आज व्हिडिओची सुरुवात ना फुलांपासून करत आहे, कारण सगळी फुले एवढी छान फुललेत ना, खूप छान वाटत आहे. तशी आज घरातली बाकीची कामे ना लवकरच उरकली आणि स्वयंपाकाला लागले. आणि आज खूप दिवसातून ना पनीरची भाजी सुद्धा बनवायची होती, त्याचीच तयारी चालू होती. चपातीसाठी आधी कणिक मळून घेतली आणि पटकन मसाला करून ना पनीरची भाजी टाकायला घेतली. गडबडच चालू होती जरा स्वयंपाकामध्ये, कारण का तर चिवताईची तब्येत खराब आहे. काय आज जेवणामध्ये असा छोटासा बेत होता. जेवण करून चिमणीला झोपी घातलं, तेवढ्यामध्ये माझं एक पार्सल आलेलं ओपन करायला घेतलं. काय नाही, हात धुण्यासाठी डिस्पेन्सर मागवलेलं होतं, त्यातलं लिक्विड तर त्या दिवशी डीमार्टला गेल्यानंतर आणून ठेवलेलं होतं. म्हटलं तेच ना आता पटकन याच्यामध्ये भरून ठेवूया. आता कोणतीही गोष्ट घेतली की आधी ट्राय करून बघितलं पाहिजे नाही का. मग काय पटकन हात धुवायला घेतले. आता चिमणी उठल्यानंतर रेडी झालो दवाखान्यात जाण्यासाठी. ती ना सगळी गोष्ट सहन करते, पण तिच्याच्यानं काही सर्दी सहन होत नाही. आता जाता जाताच ना चिमणीच्या पप्पांच्या कंपनीत गेले होते, जिथे मी सुद्धा तीन वर्षापेक्षा जास्त काम केले. काय नाही, माझी सगळी पार्सल याच कंपनीत येतात, तेच आणण्यासाठी गेले होते. आणि ही बघा माझी फ्रेंड आहे, माझ्यापेक्षा मोठी आहे, पण हिने ना चिमणी पोटात असताना खूप सपोर्ट केलाय, कारण नववा महिना लागोपर्यंत ना मी काम केले. आणि बिचारी ना मला न चुकता नाश्ता घेऊन यायची. मी बनवलेले पेपरसाठीचे डब्बे सुद्धा ना अजून तसेच आहेत. तशा ह्या कंपनीमध्ये ना माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत. थोड्या वेळ ना मावशी सोबत बसले. माणूस आयुष्यात ना कायम पुढे निघून जातो, पण पाठीमागे ठेवलेल्या आठवणी ना त्याला कायम त्रास देत राहतात. सगळ्यांना भेटून निघालो दवाखान्यासाठी. तेवढ्यामध्ये दिसल्या ह्या Viral असलेल्या कानटोप्या, ज्या दीडशेला भेटत होत्या, पण आता Trinding चालू असल्यामुळे त्याची किंमत ना तीनशे रुपये झाले. आता दवाखान्यात नंबर लावला होता, तोपर्यंत चिमणीचे पप्पा बोलले चला पाणीपुरी खाऊ. तशी आज काहीच खायची इच्छा नव्हती, कारण आता चिमणीची तब्येत खराब होती, त्यामुळे माझा पण मूड ऑफ होता. मग काय पाणीपुरी खाऊन बसलो दवाखान्यात जाऊन. आणि तिथे गेल्यानंतर ना आमच्या मॅडमचे नखरे पुन्हा सुरू झाले नव्याने. सकाळपासून ना आता कुठे आमच्या मॅडम जराशा ना आनंदी झाले. आम्हाला तसं काय कळत नाही, पण भीती तर बघा ना किती वाटते काय करायला की. घरी निघून आलो आणि चिवतायला ना आधी औषधं दिली आणि असा संपला आजचा दिवस.